अविनाश हा पुण्यात शिकणारा एक तरुण, हुशार आणि आत्मनिर्भर मुलगा. त्याचा स्वभाव शांत होता, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी रहस्य लपलेलं होतं. एका रात्री तो अभ्यास करत असताना त्याच्या खिडकीतून कोणीतरी त्याच्याकडे बघत असल्याचं त्याला जाणवलं. तो उठून बघायला गेला, पण बाहेर कोणीच नव्हतं. त्यानं हे त्याचा मनाचा भास समजून दुर्लक्ष केलं. पण पुढच्या काही दिवसात त्याला असं वारंवार जाणवू लागलं, जणू कोणीतरी त्याचा पाठलाग करत असेल. रस्त्यावरून जाताना, कॅफेमध्ये बसताना, अगदी त्याच्या कॉलेजच्या आवारातही कोणीतरी त्याला धरून बघत होतं. एके दिवशी रात्री तो आपल्या खोलीत अभ्यास करत असताना त्याच्या मोबाईलवर एक मेसेज आला. तो मेसेज होता, "तू कितीही लपलास तरी सत्य बाहेर येणारच." तो मेसेज वाचून त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. त्याने लगेच मोबाईलचा नंबर तपासला, पण तो नंबर अनोळखी होता. आता तो घाबरू लागला. त्याने मित्राला सांगितलं, पण त्याचा मित्र त्याला हसून म्हणाला, "कदाचित तुझी कोणी मस्करी करत असेल." पण अविनाशला माहीत होतं, हे काही साधं प्रकरण नाही आहे. त्याच रात्री त्याच्या खिडकीबाहेर काहीतरी हलल्याचा आवाज आला. तो हळूच उठून खिडकीजवळ गेला. त्याने बाहेर पाहिलं आणि एक काळसर छायाचित्र झपाट्याने गायब झालं. अविनाशच्या छातीत धडधड झाली. त्याने धीर करून बाहेर जाऊन बघायचं ठरवलं, पण त्याच्या दरवाजाच्या फटीतून त्याला एक सावली दिसली. कोणीतरी बाहेर उभं होतं. त्याचे हातपाय थरथर कापू लागले. तो मागे सरकला आणि अचानक दरवाजा जोरात वाजवला गेला. अविनाशनं घाबरून विचारलं, "कोण आहे तिथे?" काही वेळ शांतता झाली. मग एक ओळखीचा आवाज आला, "अविनाश, दरवाजा उघड." तो आवाज ऐकून त्याच्या शरीरातून विजेचा धक्का गेला. त्याला शॉक बसला. तो त्याच्या भूतकाळातून येत होता, कारण तो आवाज होता त्याच्या एका मित्राचा, जो 3 वर्षापूर्वी मेला होता. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.